हातकणंगले तालुक्यातील साजनी गावातील युवा शेतकऱ्यांनी कष्टणाऱ्या हातांना बळ देण्याच्या उद्देशानं आणि एकमेकांना सहकार्य करत सुर्वे सर्वे सुखिना संतूचा मूलमंत्र जपत एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे. दहा हजार लोकसंख्येच्या गावाची सर्व जाती जमातीचे लोक, गुण्यागोविंदानं नांदणारे लोक आणि ऊस पिकात हातखंडा असलेले प्रगतशील शेतकऱ्यांचं गाव अशी ओळख आहे. नवीन कृषी तंत्रज्ञानाचा वापर करीत एकरी शंभर टनाच्या पुढचं ऊस उत्पादन घेणारे किमान शे दीडशे शेतकरी या गावात आहेत. यातीलच काही युवा शेतकऱ्यांच्या श्री गणेश सार्वजनिक मंडळानं तीन वर्षापूर्वी पुढाकार घेत एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला आहे आणि नवतंत्रज्ञानाच्या वापरातून अधिकाधिक ऊस उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी गाव पातळीवरच ऊस पीक स्पर्धेचं आयोजन करण्यास सुरुवात केली. अतिशय नाविन्यपूर्ण असलेल्या या स्पर्धेच्या आयोजनासाठी त्यांनी विशेष दिवस निवडलाय, तो म्हणजे दसरा. सत्याच्या विजयाची ग्वाही देणाऱ्या या सणाच्या दिवशी गावातील कष्टकरी शेतकरी आपल्या तंत्रज्ञानाची आणि त्यातून भरघोस ऊस उत्पादनाची विजयादशमी साजरी करू लागला. ही स्पर्धा अधिक बिनचूक होण्यासाठी मंडळानं कोल्हापूरच्या कृषी महाविद्यालयातील शास्त्रज्ञांची मदत घेतली. त्यांनीही सकारात्मक प्रतिसाद देत या स्पर्धेच्या परीक्षणाची जबाबदारी घेत आपला दसरा या काळ्या मातीतील सोनं लुटणाऱ्या शेतकऱ्यांसोबत साजरा केला. यावर्षी तर या स्पर्धेला विशेष महत्त्व आलं ते स्पर्धेसाठी जाहीर बक्षिसामुळं. असलम मच्छेकर या युवा शेतकऱ्यांना आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ विजेत्या स्पर्धकाला चांदीची गदा हे बक्षीस जाहीर केलं आणि स्पर्धेची चुरस वाढवली. चुरशीने झालेल्या या स्पर्धेत चार किलोपेक्षा जास्त वजनाचा ऊस असलेल्या अभिनंदन हेरवाडे यांनी प्रथम क्रमांक मिळवत चांदीची गदा व रोख रक्कम पटकावली. तर द्वितीय क्रमांकाचा पारितोषिक शरद जयसिंग पाटील यांनी तर तृतीय पारितोषिक पृथ्वीराज प्रसन्न पाटील यांनी पटकावलं. याशिवाय प्रकाश जाधव, अरुण संकापना अरुण संकाना, जम्मूकुमार चौगुले आणि रवींद्र परीट यांनी उत्तेजनार्थ पारितोषिकं मिळवली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्री गणेश सार्वजनिक मंडळाचे संजय कुंभोजे, धनंजय पाटील, शीतल पाटील, प्रकाश पाटील व धनपाल गळदगे यांनी परिश्रम घेतले. संजय कुंभोजे यांच्या वतीनं सर्व विजेत्यांना चषक देण्यात आलं. तर अरुण हेरवाडे, शरद पाटील, जम्बूकुमार चौगुले, पार्श्वनाथ कृषी सेवा केंद्र रामराव पाटील यांच्या वतीनं रोख बक्षिसं देण्यात आली.